मुलांनो, बेसिक काही गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि त्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष दिलत ना, सगळ्याच मुली म्हणतील की यार हा किती छान आहे, कसला भारी आहे हा. सो हे सगळं होण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल. हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. इतका हा नॅचरल चॅनल आहे, इव्हन नो मेकअप लुक सुद्धा. सो चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी मी इतकंच सांगेन की खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, बेसिकच आहेत पण महत्त्वाच्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करून टाका, कारण ते अति जास्त महत्त्वाचं आहे. सो आता महत्त्वाचं हे आहे की या जगातली प्रत्येकच गोष्ट प्रत्येकच मुलगी, स्त्री करू शकते, पण जर का तुम्ही तिच्यासाठी काही गोष्टी केल्यात की मग तिला भारी वाटायला लागतं, तुमची व्हॅल्यू तिच्या नजरेत अशी खूप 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 वाढायला लागते. आता ती कोणीही असू शकते, अगदी तुम्हाला आवडणारी मुलगी, तुमची मैत्रीण, तुमची बहीण, तुमची आई, मावशी, आत्या, कोणीही असेल. सगळ्याच स्त्रियांना बेसिक कोणत्या गोष्टी आवडतात याकडे आता लक्ष देऊयात. सो नंबर 1, <laughs> सो आता एक्झाम्पल देते, तुम्ही कुठेही गेलात तिथे दरवाजे असतात. ओके, रेस्टॉरंटमध्ये गेलात, कॅफेमध्ये गेलात, मॉलमध्ये गेलात, दरवाजे सगळीकडे असतात. आता कोणतीही मुलगी सहज दरवाजा उघडू शकते, त्यात काही अवघड काम नाही येते. पण जर का ते तुम्ही तिच्यासाठी केलं, तिला खूप भारी वाटेल की यार हा कसला भारी, यार खूप छान. काही मुली असं चेहऱ्यावर दाखवत नाहीत आनंद, पण मनात खूप आनंद झालेला असतो आणि लगेच तुमची व्हॅल्यू, असे प्लस पॉईंट म्हणजे तुमच्यासाठी ॲड होतात तिच्या नजरेमध्ये. ओके, आता ती मुलगी आहे समजा, म्हणजे हे तुम्ही आधी समजलं मुलीसाठी. आता एक्झाम्पल घ्या की तिथे तुमची मावशी आहे, तुम्ही तिच्यासाठी ते केलं, कसलं गुणाचं बाळ आहे बाई माझं, असं तीही करेल. कारण सगळ्या स्त्रियांना या बेसिक गोष्टी खूप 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 आवडतात, छान वाटतं. ट्रीटमेंट ही जी असते ना ती छान वाटते, यालाच जेंटल म्हणतात आणि त्यामुळे तुम्ही जेंटलमॅन होतात. सो हा खरंच जेंटलमॅन आहे हे आपसुकच तोंडातून येतं आणि सगळ्याच मुलींना आयुष्यात हे हवं असतं की जेंटलमॅन हवा आहे मला. सो या गोष्टींकडे लक्ष द्या. त्यानंतरची गोष्ट म्हणजेच की आता सपोज तुम्ही बाईकवरून कुठेतरी जाणार असाल, मागे कोणीही बसली असेल, तुम्हाला आवडणारी मुलगी, तुमची गर्लफ्रेंड, बहीण, आत्या, मावशी, कोणीही असेल. आता बाईकवर बसताना तुम्ही थोडंसं खाली वाकून तिच्यासाठी फुटरे जो असतो जिथे पाय ठेवले जातात ते ॲडजस्ट केलं तर कोणालाही छान वाटणार आहे. आता ती मुलगी स्वतःहून करू शकते हे, त्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे, पण तुम्ही केलं तर तिला खूप भारी वाटतं. ओ my God यार, हा किती काळजी करतो माझी, मी खरंच खूप लकी आहे वगैरे, असं सगळं तिच्या डोक्यात यायला लागतं. तुमच्या आत्याला असं वाटेल की कसलं गुणाचं बाळ आहे हा, आणि तिचं तुमचं जे कौतुक आहे ती अख्ख्या जगभर सांगत बसेल की माझ्या पुतण्याने, माझ्या भाच्याने हे केलं, असं केलं, तसं केलं. सो इतका आनंद होतो, प्रत्येकच स्त्रीला होतो, खूप छान वाटतं. म्हणजे बेसिक छान ट्रीटमेंट्स तुम्ही दिल्यात की तुमची व्हॅल्यू नजरेत वाढत जाते, वाढत जाते, वाढत जाते. आता प्रत्येकच मुलीला रस्ता क्रॉस करायला येतो आणि समोरून गाड्या येत आहेत, आसपास गाड्या आहेत, याची अक्कल सगळ्यांनाच असते. पण अशा वेळी तरी सुद्धा रस्ता क्रॉस करताना तुम्ही तिचा हात धरलात, तिला भारी वाटणार आहे. किंवा गाड्या येणाऱ्या साईडला तुम्ही थांबलात, तिला या साईडला केलं, स्वतःहून बाजूला केलं, तिला खूप भारी वाटणार आहे, यार याला खरंच किती माझी काळजी आहे वगैरे वगैरे. सगळ्याच स्त्रियांना हे खूप छान वाटणार आहे. तुमची बहीण जरी असेल तरी ती म्हणेल बापरे आम्ही इतकं भांडतो पण याला माझी खरंच किती काळजी आहे. सो स्त्रियांना या छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप आनंद होतो. सो त्या गोष्टींकडे लक्ष द्या. ओके, आता तुम्ही डेटवर गेलात, प्रत्येकच मुलीचा एक प्रॉब्लेम सांगते. एकतर तुम्ही भाव देत असता, ती त्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असते. <laughs> मग अशा वेळी काय होतं ना, डेटवर गेल्यावर मुळात प्रॉब्लेम तिथेच होतो. रोज भरपूर गिळत असतात, खूप खात असतात. आता इव्हन मित्रांसोबतही, मी जेव्हाही माझ्या मित्रांसोबत जाते, आम्ही खूप फार भांडतो खाण्यासाठी. शेवटचा जो स्लाइस असतो ना पिझ्झाचा, त्याच्यासाठी खूप भांडत असतो, कोण खाणार कोण खाणार. हे रूप ते तिथे दाखवू शकतो आपण. पण जेव्हा आपण डेटवर जातो, एखादी मुलगी डेटवर जाते एखाद्या मुलासोबत आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर का तिला भाव देत असाल, सो ती खूप एन्जॉय करत असते ती सगळी गोष्ट आणि त्यामुळे भूक तर लागलेली असते, पण थोडंसं खाल्ल्यानंतर तिचं पोट भरतं. एकंदरीतच डेटवर गेल्यानंतर मुलींचं पोट लवकर भरतं किंवा मुली बऱ्यापैकी खोटं बोलतात, कारण याला मी खूप हावरी वाटू नये. ओके, सो हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे त्या बऱ्यापैकी लाजत असतात की नको नको माझं पोट भरलं, I am फुल. बऱ्यापैकी त्या भरलेलंच असतं त्यांचं पोट, पण बऱ्यापैकी असं म्हणतात सुद्धा की नाही नाही माझं झालंय. मग अशा वेळी ओरडायचं नाहीये तुम्हाला, अजिबात ओरडायचं नाहीये की हां मग कशाला ऑर्डर केलं, मग कशाला नाटक करायचं, एवढंसंच तर खाल्लंय, आता कोण संपवणार आहे. ओरडायचं नाहीये, समजून घ्या की झालं बाबा, रोज ती नाही अशी वागत, पण आज असं झालंय तिच्यासोबत आणि नवीन नवीन डेट आहे, त्यामुळे जरा जुनं झालं की पुन्हा ती तशीच वागणार आहे. सो सुरुवातीला तुम्हाला थोडं समजून घेणं गरजेचं आहे. इथेच तो पॉईंट असतो की बाबा हा कशा पद्धतीने माझ्याशी वागेल, फ्युचर कसं असेल आमचं, आणि सगळं ते डोक्यात सुरू असतं तिचं चक्र. मग अशा वेळी ओरडायचं नाहीये, रागवायचं नाहीये, तुम्ही जस्ट इतकंच म्हणायचं काही टेन्शन नाहीये, जात असेल तर खा, नाहीतर नको, राहू देत, काही प्रॉब्लेम नाहीये. मग वाटतं यार हा खरंच माझी किती काळजी करतो, किती गोड आहे हा, असं वाटायला लागतं. आणि आता तुम्ही म्हणाल की मग काय अन्न वायाला घालवायचं नाही, थोडं तुम्ही खाऊ शकता किंवा ठीक आहे एखाद्या दिवशी <laughs> वाया गेलं तर काय करणार आपण, ती मुलगी रोज नाही वागत, त्या दिवशी तिच्यासोबत असं घडतंय. सो प्लीज समजून घ्या तिला सुद्धा, तिच्या मनाला, तिच्या भावनांना समजून घ्या. I know की पैसे झाडाला उगवत नाहीत, पण ठीक आहे ना, आता ये तो करना ही पडेगा, मग काय. आणि लगेच तिला पैसे मागू नका, तू खाल्लं नाहीयेस तर दे पैसे, असं नाही. त्यात जेंटलपणा यामुळेच असतो की तुम्ही तिला समजावून सांगितलं की कोई बात नाहीये, नाही जाते, नको खाऊस, काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही बिल भरलं, खूप छान वाटतं तुम्ही. ओके, आता ती मुलगी सहज बिल भरू शकली असती, सहज सगळं करू शकली असती, पण तुम्ही केल्याने ते छान वाटतं. हा जेंटलमॅन आहे असं वाटायला लागतं आणि तुम्ही खरंच जेंटलमॅन होतात. सो प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, जेव्हाही तुम्ही एखाद्या मुलीसोबत बाहेर जाता या बेसिक गोष्टींकडे लक्ष द्यायचं. नाही जाते तिला राहू दे, पैसे भरायचे. ओके, मग तुम्हाला कमी पगार आहे, तिला जास्त पगार असेल तर ती जर का भरत असेल बिल तर भरू द्यायचं, <laughs> पण ती जर का काही ॲक्शन घेत नसेल बिल भरण्याची तर तुम्ही बिल भरणं गरजेचं आहे. त्याच्याने तुम्ही जेंटलमॅन वाटता. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सगळ्या स्त्रियांना कॉम्प्लिमेंट्स खूप आवडतात. कॉम्प्लिमेंटच्या अशा हावऱ्या असतात मुली. कॉम्प्लिमेंट्स खूप आवडतात मुलींना. प्रत्येकच वयोगटातल्या स्त्रीला कॉम्प्लिमेंट्स आवडतात. आता सपोज एखादा समारंभ आहे आणि त्याच्यात तुमची आत्या छान साडी नेसून आली आणि तुम्ही जस्ट म्हणालास, आत्या कसली भारी दिसतीयस गं, भारी दिसतीयस. ती अख्ख्या जगभर सांगेल, अख्ख्या गावभर सांगेल की अहो हा म्हणाला की मी खूप भारी दिसतीये, भारी दिसतीये ना, मी भारी दिसतीये ना. तिचा दिवस तुम्ही स्पेशल बनवताय. आणि त्यातल्या त्यात जेव्हाही तुम्हाला एखाद्या मुलीसोबत बाहेर जायचं असतं, तुमची गर्लफ्रेंड असेल, होणारी बायको असेल, कोणीही असेल, प्रत्येक स्त्री, तुमची आई, बहीण, कोणीही असेल, प्रत्येक स्त्री बाहेर जाताना तुमच्यासोबत जायचं असेल, ती एफर्ट्स घेते, खूप एफर्ट्स घेते की हा ड्रेस नीट दिसतोय ना, केस नीट दिसतायत ना, लिपस्टिक नीट आहे ना, ही नेलपेंट या टॉपवर मॅच होतीये ना, मग ही पर्स मॅच होतीये ना, मग सँडल्स मॅच होत आहेत ना, लिपस्टिकचा शेड नीट आहे ना, कानातले नीट आहेत ना, या सगळ्या गोष्टींकडे खूप लक्ष देत असते, खूप एफर्ट्स घेऊन ती रेडी होते. आणि अशा वेळी जर का तुम्ही कॉम्प्लिमेंट्स नाही दिल्या तर मग कसं तरी होतं. जेव्हा तुम्ही कॉम्प्लिमेंट देता भारी वाटायला लागतं की हे जे मी एफर्ट्स घेतले त्याचं फळ मला मिळालं. आणि किती वेळ लागतो म्हणायला की खूप सुंदर दिसतीयस, एक ओळ बोलायला किती वेळ लागतो, बोलायचं तितकं. मग ती कोणीही असो, बहीण असो, आई असो, आत्या, मावशी, गर्लफ्रेंड असो, होणारी बायको असो, कोणीही असो, छान दिसतीयस, छान वाटतं समोरच्याला ऐकल्यानंतर. त्यांचा दिवस तुम्ही स्पेशल बनवताय या एका गोष्टीने. सो या बेसिक बेसिक गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. ओके, सपोज एखादा फोटो एखाद्या मुलीने पोस्ट केले असेल, तुम्हाला नाही आवडला तर लगेच तिथे कमेंट करायची गरज नाहीये. तुमच्या आयुष्यातली कोणतीही स्त्री असेल की किती भंगार फोटो आहे, किती भंगार दिसतीयस, हे सगळं लिहायची गरज नाहीये, बोलायचीच गरज नाहीये. तुम्हाला नाही आवडला हा तुमचा प्रॉब्लेम आहे. जास्तीत जास्त एखादा फोटो खूप खराब असेल, तुम्ही तिला पर्सनली सांगू शकता की हा फोटो थोडासा या गोष्टीमुळे खराब आहे, त्याकडे ती लक्ष देईल, पण तो तिचाच डिसिजन राहील काय असेल तो वगैरे वगैरे. सो असं बोलायची गरज नाहीये, तिला हर्ट होईल असं बोलायची गरज नाहीये. मुली छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेतात, छोट्या छोट्या गोष्टींवरून खुश होतात आणि तितक्याच दुःखीही होतात. आणि ते एक दुःख घालवायला तिला कितीतरी दिवस लागतात. कधी कधी तर त्या गोष्टी डोक्यातूनच जात नाहीत की मला हा असा बोलला होता, मी छानच नाहीये, हे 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 असं चालत राहतं तिचं. त्यामुळे एवढं काही स्पष्ट बोलायची गरज नाहीये. ओके, आता काही मुलं खरंच खूप छान असतात. एखाद्या मुलीने तुमच्यासाठी काहीतरी बनवलं, कोणतीही डिश बनवली, लगेच ह्याच्यात मीठच नाहीये, साखरच जास्त झाली, हे सगळं बोलायची गरज नाहीये. ती स्वतः टेस्ट करेल तेव्हा तिला कळेलच. पण निदान तिच्या एफर्टसाठी छान बनवलंय हे म्हणायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. ते गिळवत नसेल थोडं खा की बास मला म्हणजे तू बनवलं या आनंदाने पोट भरला, अशी छान छोटी छोटी कारणं देऊ शकता. पण लगेच तोंडावर असं बोलून रिकामं होणं हे चुकीचं आहे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कोणत्याही गोष्टीची तुम्ही शॉपिंग करायला जाल, मग ग्रोसरी शॉपिंग असेल, त्यानंतर कपड्यांची शॉपिंग करायला तुम्ही जात असाल, ऑफकोर्स मुली खूप एक्सायटेड असतात शॉपिंग करण्यासाठी. कोणतीही स्त्री म्हणतीये मी, एक्सायटेड खूप जास्त असतात. इव्हन माझी आई तर भाज्या बघितल्यानंतर सुद्धा खूप खुश होते की ही किती छान ताजी भाजी आहे, चल घेऊयात, चल घेऊयात. सो एक्साइटमेंट असतेच प्रत्येक स्त्रीमध्ये. ओके, सो तुम्ही कुठेही शॉपिंगला जाल, एक्साइटमेंट असणार आहे. मग अशा वेळी तिला निदान एक माणूस म्हणून, एक जेंटलपणा तुमच्यातला म्हणून तुम्ही म्हणू शकता, दमली असेल, तुझ्यासाठी पाणी आणू का, तुझ्यासाठी काही खायला आणू का, तुला काही भूक लागली आहे का, आपण कुठे खायला थांबायचं का, हे विचारणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, त्यानंतर तिच्या बॅग्स उचला, मदत करा तिला. कोणतीही स्त्री सिलेंडरसुद्धा उचलू शकते, पण जर का तुम्ही तिला मदत केली, तिला छान वाटतं की यार हा मला किती जपतोय, मला अजिबातच त्रास होऊ देत नाही, छान वाटतं. तुमच्या आईला सुद्धा खूप भारी वाटणार आहे की अरे बापरे, माझ्या पिल्लूने उचलल्यात बॅग्स, असं वगैरे छान वाटतं. प्रत्येक स्त्रीला ही ट्रीटमेंट खूप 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 भारी वाटते, प्रिन्सेस ट्रीटमेंट वाटते. सो ते करा आणि काहीच लाजण्यासारखं नाहीये मुलीच्या बॅग्स तुम्ही उचलल्यात तर. सगळ्या मुली उलट तिच्यावर जळतील की यार हिच्याकडे कसला भारी बॉयफ्रेंड आहे, यार ह्यांचा मुलगा किती छान आहे, कसला जपतो आईला वगैरे, असं सगळीकडे तुम्हाला कॉम्प्लिमेंट्सच मिळणार आहेत. सो अजिबात हे हे मी तर असं आहे, मी कशाला उचलू, हे असलं करायला जाऊ नका, काही गरज नाहीये. आणि ती मुलगी जरी एखादी अनोळखी असेल, तिला मदतीची गरज असेल, थोडीशी मदत केल्याने तुम्ही कुठेही कमी पडणार नाही आहात, तुमचं वजन कमी होणार नाहीये. So please help, help through तर तुमच्यातला जंटलपणा जरा आणखी बाहेर पडतो. सो प्लीज हे करा, समजून घ्या मुलींना, लगेच आरडाओरडा करायची गरज नाहीये. एखादी मुलगी जी तुम्हाला आवडत असेल, सपोज ती तुम्हाला भाव पण देत असेल आणि कुठेतरी आता गर्लफ्रेंड बनण्याच्या प्रोसेसमध्ये सुद्धा असेल आणि तिने रिप्लाय दिला नाही, कॉल रिसीव्ह केला नाही, मग लगेच ओरडायची गरज नाहीये. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी घडतं, प्रॉब्लेम्स येतात, अचानक काही प्रॉब्लेम्स येतात. इतका वेळ काही नव्हतं पण अचानकच झालं, तुमचा फोन आला तेव्हाच काहीतरी घडलं, नाही उचलू शकले. सो लगेच तनतन तनतन करायची गरज नाहीये, आरडाओरडा करायची गरज नाहीये, लगेच धमक्या द्यायची गरज नाहीये, म्हणजे तुझं प्रेमच नाहीये, मग तुला दुसरा कोणीतरी आवडला, हे सगळं बोलायची गरज नाहीये. समजून घ्या, आधी परिस्थिती समजून घ्या. सततचं तुमचं हे वागणं तुमचं रिलेशन खराब करू शकतं. त्यामुळे प्लीज जो चांगलेपणा आहे तुमच्या सगळ्याच मुलांमध्ये खूप चांगलेपणा असतो, मला माहिती आहे, तो फक्त तुम्हाला नीट डिलिव्हर करायचा आहे. I know तुम्हालाही वाईट वाटू शकतं, तुम्हालाही समजून घेणारं कोणीतरी हवं, पण आधी तुमच्याकडून तसा रिस्पॉन्स आला तरच ती मुलगी एफर्ट्स घेणार आहे. जर तुम्ही तसंच रागीट चिडचिडे असाल तर ती फारसे एफर्ट्स नाही घेऊ शकत खूप मनापासून. काही मुली खूप घेतात, म्हणजे त्याने अगदी मारलं तरी त्याच्याकडेच जातात, क्योंकि वो प्यार है. पण एका पॉईंट नंतर तेही कमी होतं, कारण थकतो आपण, त्याचा रिझल्ट मिळतच नाहीये. सो शेवटी आपण थकून जातो. काही गोष्टींवर नंतर रिग्रेट करण्यापेक्षा आधीच सुधारणा केल्या तर. आता याचा फायदा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी होणार आहे. ऑफकोर्स लव्ह तर तुमच्या आयुष्यात येईलच. खानदानात तुमचं खूप कौतुक होणार आहे. कसलं भारी पोरगं आहे हे, किती जपतं, किती काळजी घेतं सगळ्यांची. जेव्हा जेव्हा कुठेतरी तुम्ही जॉब कराल, वेगवेगळ्या ठिकाणी जॉब कराल, तिथे सुद्धा की यार, he is a very good guy आणि सगळ्या मुलींचे तुम्ही अट्रॅक्टिव्ह पॉईंट बनाल. आणि मुली जेव्हा एखाद्या मुलाशी मैत्री करतात ना, मजा येईल तुम्हाला. बघा, मुलींचे किस्से ऐकायला खूप मजा येते. सो एकंदरीतच सगळीकडे तुम्हाला हा फायदा होणार आहे. सो प्लीज जेंटलपणा जो आहे तुमच्या अंगातला तो बाहेर काढा, छान वागा सगळ्यांशी, खुश राहा, प्रेमात राहा. हा होता आजचा व्हिडिओ आणि I wish की तुम्हाला याचा फार फायदा व्हावा आणि नेहमी असेच जेंटल राहा, खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. I love you, bye. आणि हो, जेंटलपणा आणखी दाखवण्यासाठी एक गोष्ट की सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे तेही मला सांगा. बाय.